नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, राज ठाकरे साहेबांनी ज्यावेळेला आपल्या स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला होता तेव्हाचा क्षण मी आपल्याला आता स्मरणात आणू इच्छितो. म्हणजेच ज्यावेळेला अखंड शिवसेना होती आणि ते अखंड शिवसेनेचे महाबळेश्वरला चिंतन शिबिर होतं आणि त्याच चिंतन शिबिरमध्ये राज ठाकरे साहेबांनी अखंड शिवसेनेचे कार्याध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांचे नाव सुचवले होते आणि याच कार्यक्रमाच्या वेळी त्यांनी नाव सुचवल्यामुळे हा तो क्षण होता की ज्यावेळेला ते म्हणत होते की मी माझ्या पायावर स्वतः धोंडा मारून घेतला.
महिनाभर शिवसेना प्रमुखांच्या सतत मागे लागलो होतो की आपलं महाबळेश्वरला शिबिर आहे आणि त्या शिबिरामध्ये आपण राष्ट्रीय कार्यकारिणी आपण जाहीर करावी, पण ती राष्ट्रीय कार्यकारिणी थोड्याच दिवसात ती जाहीरही होईल, परंतु त्याचा कार्याध्यक्ष तरी किमान आपण जाहीर करावा हे मी गेले एक महिनाभर त्यांच्या मागे लागलो होतो. आणि मग गेले 2-3 दिवसांपूर्वी मला त्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या नेत्यांची तू एक बैठक घे, त्यांच्याशी बोलून घे आणि सर्वांना जर ते सगळ्यांना मान्य असेल तर तो ठराव तुम्ही करून घ्या, परंतु मी तिथे उपस्थित राहणार नाही. जर सगळ्यांना तो मान्य झाला तर त्याच्यानंतर मी उपस्थित राहीन. त्यामुळे शिवसेना प्रमुख येतीलच, थोड्या वेळात येतीलच. आणि म्हणून तो ठराव मी आपल्यासमोर मी आत्ता या क्षणाला इथे मी मांडत आहे. ठराव आहे, शिवसेना पक्षात नवीन निर्माण झालेल्या शिवसेना कार्याध्यक्ष या पदाकरिता शिवसेना नेते श्री उद्धव ठाकरे यांची या निवड या प्रतिनिधी सभेने करावी असे मी सुचवित आहे.
जरा प्रस्ताव.
जरा 2 मिनिटं बसलं तर बरं होईल. ह्याच्यासाठी म्हणून मी मुद्दामून इथे थांबलोय, नाही तर नारायण राणे परत बोलून घेतील मला. मी मुद्दामून इथे थांबलोय आणि ह्या माझ्या ठरावाला आपण अनुमोदन द्यावं अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करतोय.
आपण एकमताने ठराव पास झाल्याचं या ठिकाणी मी जाहीर करत आहे.
यानंतर मी उद्धवना मी इथे व्यासपीठावरती येण्याची मी विनंती करतो आणि मी सर्वांच्या आणि या सर्व आपल्या सर्वांच्या वतीने मी पुष्पहार घालून श्री उद्धव ठाकरे यांचं मी नव्या अध्यक्षपदी, कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करतो.